तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चाललेलो आहे बारामतीला आणि तुम्हाला समजणंच आता आपण बारामतीला कशाला चाललो आहे आणि कोणाला भेटायला चाललो आहे. तर आपलं थोडं बारामतीला काम आहे म्हणून चाललो आहे भेटायला. तर चला तिथं गेल्यावर समजूनच आपण कोणाला भेटायला आलो आहे ते. तर मित्रांनो आता पोचलो आहे बघा आपण टाकळी चौफुल्यावरती. हा जिंती पारेवाडी टाकळी चौफुला आहे. अरे काय शैलेश चल. तर हे आहे बघा टाकळी चौफुला, आपण चाललोय टाकळी चौफुल्यावर. हे बघा मित्रांनो आहे टाकळी चौफुला, हे दिसला का तुम्हाला सगळ्यांना? तर मित्रांनो आपण आता पोचलोय बघा डिकसळ पुलावर. हे बघू शकता डिकसळ पूल आहे.
पाणी ते वाढले आता.
हम्म पाणी पहिले लय कमी होतं बघा, आता लय पाणी वाढलंय, बघू शकता तुम्ही भरपूर पाणी वाढलंय बघा.
इकडं सगळं पाणीच पाणी दिसतं हो.
हम्म
हो का ह्या साईडला साईडला बघा सगळं पाणी आहे. पुलावरून चाललोय आपण.
आता हे मित्रांनो आपण डिकसळच्या पुलावरून चाललोय बघा.
साईडने सगळं पाणी दिसतंय, सगळं पाणी पाणी.
काय गसराव? हम्म
ही गाडी
तर आता थांबलोय बघा आपण. श्राव्याला पाहिजेत गॉगल, छोटा त्याच्या डोळ्यातलं घाण जाते.
कोणता बी घ्या चाळीसला. कोणता घ्यायचा श्रावसाठी गॉगल?
दोघा घेतले तर कोणता घ्यायचा श्राव? हे घ्यायचा.
त्यातले छान वाटते.
बघू शकता मित्रांनो का गॉगल कोणता आवडतोय तिला बघ.
ती आवडलाय बघ, घे मग.
तर घेतला बघा श्रावला गॉगल. बघ बरं श्राव यात कसं दिसतोय तुला? छान दिसतोय. आवडला का?
छान दिसायला लागले श्राव. ती पुढे बसली का तिच्या डोळ्यात घाण जाते लगेच.
चाळीसला होता गॉगल, तीस रुपयाला दिलाय त्यांनी आपल्याला. हो धन्यवाद दादा.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण एक गुपित ठेवलं होतं की आपण बारामतीला चाललोय, पण कोणाच्या घरी चाललोय हे सांगितलं नव्हतं तुम्हाला. तर आपण आलोय बघा आता, हे आहेत जोळ सर.
नमस्ते नमस्ते, या, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं.
तर तुम्ही तुम्ही तर ओळखतच आजचा यांना, अखंड महाराष्ट्र ओळखतो यांना.
नाही, अं, म्हणजे महाराष्ट्र ओळखतो, आपलं काम यूट्यूबवरती आहे थोडं. आपण काय म्हणतात त्याला, एक अं, छोटी छोटी सुरुवात केली आणि छोट्या छोट्या सुरुवातीतून एक प्रेक्षकांना चांगलं मनोरंजन देण्याचा प्रयत्न केलाय. आणि अं, आमचे हे जे मित्र आहेत आमच्या गावाकडनं आलेले आहेत चव्हाण साहेब, ते जरा जास्तच माझं कौतुक करतायत, त्याच्यामुळे मला मोठेपणा वाटतंय, हरकत नाही. पण यांच्याही चॅनलला तसंच प्रेम द्या जसं आम्हाला आणि आमच्या यूट्यूब चॅनलला प्रेम दिलेलं आहे.
आता सरांचं कौतुक करायचं म्हणजे कसं आहे, आता आम्हाला यूट्यूब म्हणजे काय होतं हेच आम्हाला माहिती नव्हतं. ते सरांनी आम्हाला सर्व शिकवलं यूट्यूब काय असतं, कसं काम करायचं त्याच्यावरती. आणि दुसरं म्हणजे आमचा ज्यावेळेस यूट्यूब चॅनल मॉनिटायझेशन झाला त्यावेळेस आम्हाला ते मॉनिटायझेशन कसं करायचं, काय करायचं हे काहीच माहीत नव्हतं आम्हाला. हे सरांनी आम्हाला हे म्हणजे सरांनीच आम्हाला यूट्यूब मॉनिटायझेशन करून दिलं. त्याच्या जाहिराती कशा चालू करायच्या, परत ते टॅक्स फॉर्म कसा भरायचा, हे सर्व सरांनी आम्हाला सांगितलं. म्हणून आपण सरांनाच गुरु मानतोय आणि आपण आणि त्यांचं आपण दर्शन घेऊ.
Thank you, thank you. अहो काहीतरी कुठं तुम्ही.
हे सरांनी आपलं व्यवस्थित केलं म्हणूनच
म्हणजे आज आम्ही आमच्या गुरुला भेटायला आलोत.
वा वा, छान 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 छान.
हे आमचे यूट्यूबचे गुरुच म्हणायचं.
नाही, अं, कसं असतं माहिती आहे का, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. सहकार्याशिवाय ह्या जगामध्ये कुठलीही गोष्ट होत नाही. आणि सहकार्य एकामेकाला जर केलं तर अं, कदाचित मलाही कधी गरज पडेल त्यावेळेस तुम्ही मला मदत कराल, आणि एकामेकाला असंच मदत केल्याने सगळेजण पुढे जात असतात. मलाही कोणीतरी मदत केली होती, मलाही कोणीतरी मार्गदर्शन केलं असेल यूट्यूबचं, त्यामुळे मी आज हे तुम्हाला मार्गदर्शन करणं, मदत करणं एक साधी गोष्ट आहे, त्यात काही लई अवघड नाही आहे.
बरोबर आहे सर तुमचं, पण आता जगात असं मदत करणारे राहिलेले नाहीत. आता ब भलेही तुम्ही आमच्या गावाजवळचं जरी असाल,
हा, आणि तसंही आमच्या ह्या गावाच्या शेजारचेच आहेत, मग शेजारच्या माणसांना मदत नाही करायची तर करायची कोणाला?
नाही नाही पण तरी पण बरेचसे लोक करत नाहीत सर. तुम्ही केलं हे आमचं बी भाग्य आहे.
Thank you, thank you. मला तर लईच भारी वाटते आज मी मदत केल्याबद्दल.
आणि हे सरांचा मुलगा आहे अभिनव, ह्यांच्या नावाने आपली वाशिंबे गावात शाळा आहे बघा, अभिनव इंग्लिश स्कूल म्हणून.
अभिनव जोड. हां, हो हो. अं, अभिनव त्यावेळेस जन्मलाच नव्हता, त्याच्या आधी शाळा आहे आणि आधी शाळा नंतर हाय.
होय का?
हा तुझा जन्म दोन हजार बारा ना?
बारा.
दोन हजार बाराचा ह्याचा जन्म आणि अं, शाळा दोन हजार आठची आहे, म्हणजे एक चार वर्ष अगोदर शाळा होती. आणि ह्याचं नाव तसं काय अभिनव ठेवायचं नव्हतं, पण आमच्या एक शिपाई होता शाळेमध्ये आमच्या, रामहरी कदम, त्यांना सांगितलं की नाही अभिनवच ठेवायचं नाव, मग ह्याचं नाव अभिनव झालं <laughs> शाळेचं
हां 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 हां.
छान नाव ठेवलंय.
नाव. हो.
तर तुम्ही आणखीन पण आता सरांचा गेटअप असा आहे म्हणून बहुतेक मला वाटतं काही काही जणांना ओळखू येणार नाही.
नाही, ह्या गेटअप काय केलाय, दाढी पांढरी केली, ग्रे केली मी. मला एक प्रोजेक्ट करायचा आहे आणि त्याच्यामध्ये मग मी असा जास्त एज मला दाखवायचा आहे, सो ग्रे ठेवलेले. आणि तो प्रोजेक्ट झाल्यावर पण तुम्हाला लक्षात येईल. त्याच्या आधी आपला लाखात एक माझा जावई हा यूट्यूबवरती महाराष्ट्र फिल्म प्रोडक्शनवरती चांगला सिनेमा आला आहे, तो तुम्ही बघितला नसेल तर बघा.
हो.
आणि त्याच्यात पण माझी अशी ग्रे दाढी आहे, त्याचे त्याचा सेकंड पार्ट पण आपल्याला करायचा आहे, म्हणून असं ठेवलं, अदरवाईज काळी असते मग.
आणि बऱ्याच सरांच्या म्हणजे आता प्रो प्रोजेक्टचे भरपूर चालू आहेत बघा सरांचं.
हो हो.
अं, ये यादोकी पाठशाला.
यादों की पाठशाला हिंदी वेब सिरीज अतिशय सुंदर आहे, शाळेतल्या मुलांची खूप चांगली तिथे लव्ह स्टोरी पण आहे आणि एक युनिटी दाखवली, शिक्षक कसे असायला पाहिजेत, मुलांचं शिक्षकांचं रिलेशन कसं असायला पाहिजेत, हे सुद्धा आपण त्या यादों की पाठशालामध्ये दाखवलंय. आणि पुढे जाऊन खूप चांगले विषय आहेत त्याच्यामध्ये.
हां
त्याचबरोबर नवी ब तर अनेक लोक ओळखतात, ऑटोमॅटिक तुम्हाला कमेंट येतील.
हां हां
नवी ब आमची खूप चालली, त्याच्यातले जगदाळे सर सगळ्यांना माहीतच आहेत. आणि आम्ही पूर्वी बनवायचो पांडुरंग वाघमारे आणि आम्ही त्याच्यामध्ये म्हशीचा व्यापारी.
हां आता हे तुम्हाला लवकर लक्षात आलं असेल बघा सर्वांना की म्हशीचे व्यापारी म्हणून हे सर एकदम हां आबा सगळ्यात प्रसिद्ध होते बघा.
हो आबा आबा त्या
त्याच्यामध्ये सुंदरी म्हणजे संध्या शिशुपाल सर आणि Pandurang Waghmare sir हे यांचं काम होतं त्याच्यात.
हो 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 right right right. अगदी त्या काळात आम्ही खूप चांगले व्हिडिओ बनवायचो, मनोरंजन पण चांगलं व्हायचं आणि व्हिडिओ करताना आम्हाला पण खूप आनंद व्हायचा. म्हणजे मन आमचं रमून जायचं व्हिडिओ करताना, असं वाटत नसायचं काही डोक्याला त्रास होतोय. आणि कितीही जरी त्रास झाला ना तरी त्या त्रासातनं आनंद मिळायचा, म्हणून ते व्हिडिओ करायला भारी वाटायचं.
बरोबर आहे. हां
आता काय होतं, व्हिडिओ करायला वाटतात, करतो आम्ही, नाही असं नाही, पण थोडा त्रास झाला की वाटतं अरे कशाला हा त्रास, नको बंद करायचं का काय.
बरोबर आहे.
पण परत काय होतं की प्रेक्षक बंद करू देत नाहीत, कारण त्यांना आपल्याकडनं मनोरंजन हवंच असते.
बरोबर आहे. तर मित्रांनो आलोय बघा आता सरांनी आपल्याला स्पेशल त्यांचे जे एडिटिंग रूम आहे ते एडिटिंग रूममध्ये आपल्याला आणलंय बघा.
हो, एडिटिंग आत्ता इथं आपलं चालू असतं वेब सिनेमाचं, फिल्मचं, वेब सिरीजचं. आणि बाहेर नुसतं बसून गप्पा मारल्या, आम्ही तर बॅक कॅमेराला भरपूरच गप्पा मारतोय, बोलतोय. आणि त्याचबरोबर म्हटलं चला ते एक एडिटिंगचे रूम पण तुम्हाला दाखवतो, कॅमेरे बी दाखवतो. आता गाववाल्यांना नाही दाखवायचं तर कोणाला दाखवायचं, <laughs> आहे का नाही?
ते कशी वाटली बघा सरांची एडिटिंग. आणि हे जे सर आहेत
विकास सर
विकास सर आहेत बघा.
एडिट करतायत, त्यांचं एडिटिंग चालू आहे, ग्राफिक्स चालू आहे, ग्राफिक्स चालू आहे, व्ही एफ एक्स चालू आहे, व्ही एफ एक्स चालू आहे. Five G scam web series ते पण येणार आहे आपली चांगली, एका ओ टी टी प्लॅटफॉर्मची सिरीज आहे. हा एक कॉम्प्युटर आहे आणि इकडे मॅक आहे वरती. मी बॅक कॅमेरानं दाखवू का नाही तर चालत हो हो असं दाखवतो, चला मीच दाखवतो. मॅक आहे, जरा थोडासा मोठीपणा वाटतो दाखवायला मॅक. आपला एक नॉर्मल हा जुना आमचा कॉम्प्युटर आणि इकडे एक मोठा कॉम्प्युटर.
तुम्हाला सरांचं घर दाखवते. हा मेन दरवाजा आहे, तिथनं आपण आलो ते. हा हॉल आहे.
हा पूर्ण हॉल आहे. या साईडला किचन आहे. हा किचन आहे आणि ह्या ताई आहेत सरांच्या वाईफ. आणि इथं पक्षी बसलेत. पक्ष्यांचं नाव काय मला ह्या माहित नाही.
लव बर्ड्स म्हणतात.
तर छान आहेत तीन पक्षी आहेत इथं. सरांच्या मुलांना लय आवड आहे ह्या पक्ष्यांची, म्हणून त्यांनी आणलेत. तर मी तुम्हाला दुसऱ्याकडे नेते. हे किचन होतं, हे हॉल आहे.
यांना लई जणांना ओरिजिनल नाव दिलं.
इकडे एक रूम आहे यांचा. हा सरांचा मुलगा आहे. इथं श्राव आहे. श्राव खूप रमली त्यासोबत. आणि श्रावला असं वाटत पण नाही ती नवीन कुठं आली, पहिल्यांदाच आली असं काय तिला वाटत नाही ना, आम्हाला पण वाटत नाही. मला यायच्या आधी असं लय वेगळंच मनात वाटत होतं की नाही का भीती झाली म्हणे की मी नवीन जागी चालली आता. पण इथं आल्यावर तसं काही वाटलंच नाही, आपलंच घर असल्याने वाटायला लागले आता इथं आल्यावर मी. त्याचं नाव अभिनव आहे. अभिनव काय करतोय तू?
काय नाही, ड्रॉइंग काढत होतो.
तर अभिनवची ड्रॉइंग चालली इथं आणि इथं श्राव थांबली. तर कसं वाटतंय सरांचं घर कमेंट करून सांगा नक्की. मला तर खूप आवडले, छान आहे घर एकदम.
त्या काळात आम्ही सगळंच खर्च पाणी सहित आम्हीच करायचो.
तर आता आली मी इकडं सगळं घर दाखवून. घर छान आहे धरा. तर कमेंट करून नक्की सांगा घर कसं आहे सरांचं. मला तर लय आवडलंय. ओ तुम्हाला आवडलं का घर?
सरांना दाखवा की.
<laughs> ऐक.
ओ तुम्हाला घर आवडलं का?
हो, छान आहे घर तुमचं.
आणि इथं आल्यावर असं वाटत नाही मी पहिल्यांदा आले म्हणून. <laughs> म्हणजे मला यायच्या आधी धाकधूक चालू झालं आणि मला वाटत पण नव्हतं मी काय बोलन म्हणून ब्लॉग बनवून, पण बनवायला लागले, छान वाटतं इथं.
म्हणजे असं नवीन सरांकडे आलोय असं वाटतच नाही आम्हाला.
वाटत नाही. डिप्रेशन मध्ये गेलते मी येतानीच. ह्यांना मी येतानीच म्हणलेलं, हा ह्यांना मी येताना म्हणलेलं मला यायचं नाही म्हणून, आणि मी यायला तयार नव्हते.
डिप्रेशन डिप्रेशन मध्ये जायची काही कारण नाही, असं काही वेगळं.
म्हणजे असं धाकधूक होत होतं नवीन जागी जायचंय, <laughs> आल्यावर काय वाटत नाही.
पण इथं आल्याच्या नंतर किंवा सरांचा स्वभाव बघितल्याच्या नंतर आम्हाला असं वाटतच नाही की आपण नवीन जागी आलोय किंवा नवीन व्यक्तीशी बोलतोय किंवा नवीन माणसं आहेत आपल्या समोर, असं अजिबातच जाणवू देत नाही.
पहिल्यांदा आलोय असं काय वाटत नाही. हा सरांना आम्ही ह्याच्या आधी भेटलोय, आता सरांना भेटायची दुसरी बार आहे.
सरांनीच जाणवू देत नाही आम्हाला.
पण सरांच्या घरी कधी आलो नव्हतो, पहिल्यांदाच आलो. आणि आल्यावर इथं छान वाटायला लागलं, एकदम मस्त वाटतंय.
मला सांगा, आपण गावाकडली माणसं खेड्यापाड्यातली, जेवण करायला आम्ही गावाकडे काय करायचो, घरनं स्वयंपाक घ्यायचो, म्हणजे कधी नाही झाला तर नुसती भाकरी घ्यायचो आणि शेजाऱ्यांच्या घरातलं कालवण घेऊन खायचो.
हम्म.
ही आपली खेड्यातली संस्कृती.
हा.
आणि मग एकामेकाच्या घरात ज्या टोपल्यातली खायची संस्कृती, तर घरी येणं काय घाबरायची, येण्यासाठी येण्यासाठी घाबरायची काय गरज आहे तेव्हा?
वाटत होत.
नाही नाही, पण आता नवीन व्यक्तीच्या घरी जायचं म्हणलं त्यानंतर जरा कसं तरी वाटतं ना थोडंसं आपलं.
नाही नाही, ते आपण अजून प्राचीन परंपरा सोडलेली नाही अजून जुनी, ती
हम्म.
पण इथं आल्याच्या इथं आल्याच्या नंतर वाटलंच नाही की असं आपण नवीन भेटलोय किंवा
कंटिन्यू ठेवायची.
म्हणजे आल्या आल्या सरांच्या घरी पाहुणचार एकदम भारी झाला, असं की आपल्याच घरी आलोय असं वाटत नाही दुसरीकडे कुठं आलोय किंवा पाहुण्याच्या घरी आलोय.
नवीन बोलतोय तुमच्यासोबत.
आपल्या घरी आल्यावर सरांनी आम्हाला इथं वागणूक दिली, त्यामुळं खरंच मनापासून सरांचं धन्यवाद. आणि लय भारी वाटतं इथं सरांच्या घरी येऊन मला
आणि जे गोदरेशन आमच्यावर होतं पहिल्यांदा येताना घरी, ते आता नंतर जी यायच्या वेळेस आम्हाला काहीच म्हणजे मनावरती काय हेच नसणार आहे आपल्याला.
यायच्या आधीच.
आणि रस्ता पण सरळ आहे,
हा,
हो, रस्ता पण एकदम सरळच आहे.
सरळ यायचं असं नाही घराशेजारी.
आणि श्रावला सुद्धा वाटत नाही तरी श्राव पहिल्यांदा आले म्हणून श्राव पण लय रमली.
ती खेळते कुठंतरी, हे नाही तिकडे अभिनव बरोबर खेळत असेल.
हम्म. अभिनव सोबत किती
तुम्ही सौम्याला बी आणायला पाहिजे होतं.
आता पुढच्या वेळेस घेऊन येऊ.
सौम्याला परतच्या वेळेस आणू.
चालेल, किंवा शाळेत एका दिवशी घेऊन या तिला तिकडं गॅदरिंगला वगैरे या, गॅदरिंगला ब्लॉग बनवा चांगला.
हो चालेल. हो हो चालेल.
गॅदरिंगला आता ब्लॉग मला वाटतं गॅदरिंग होईलच आपलं दिवाळीनंतर लयच गॅदरिंगचीच तयारी असते.
हा हा.
असं आहे.
कधी कधी शाळेत जाऊन पण तुम्ही बनवा ब्लॉग, ज्यात तुम्हाला चांगली माहिती देता येईल.
तर मित्रांनो, आपलं जे मेन काम होतं ते सरांनी बघा इथं आता लॅपटॉप उघडला आहे आणि त्याच्यावरती प्रॉपर काम चालू केलं आहे बघा. आपलं यूट्यूब विषयीच काम आहे बघा.
आज बायकोसाठी म्हणलो गाणं.
तर बघा मित्रांनो, लॅपटॉपवरती उघडलं आहे सरांनी आपलं चॅनल, प्रॉपर काम चालू झालं आहे आता आपलं.
इथं तुमचा हे असतं अर्निंग टॅब, हे डॅशबोर्ड आहे पूर्ण आपलं. आणि इथं कंटेंटमध्ये गेलं तर सगळे तुमचे व्हिडिओ येतात आपल्याला, की तुमचे काय काय व्हिडिओ आहेत, काय काय नाहीत चॅनलचे. हे सगळे व्हिडिओ आले आपले, हे सगळे ऑन आहेत मॉनिटायझेशन, पब्लिश्ड व्हिडिओ, त्याचे व्ह्यूज किती आहेत ते. आणि जे यूट्यूबला वेगळं दिसतं आणि ह्याच्यात दिसतं बघा, इथं लाईक डिसलाईकपासून सगळं तुमचं येतं ह्याच्यात. आणि आता आपल्याला जायचं आहे ह्याच्यात मॉनिटायझेशन विभागामध्ये, ह्याच्यात अर्निंग इथं जरा जवळ दाखवा. आता यांचं तुमचं चालू झाले पैसे कमवायचा विषय, अर्निंग इथं हे सगळं आपण अर्निंगचं केलेलं. ओके, हे ऑन झालेले आपले, हे watch page ad, short feeds ad and super chat हे तुमचं चालू केले. म्हणजे जाहिराती शॉर्ट व्हिडिओवर बी जाहिराती लागणार. आणि कोणाला जर वाटलं की ह्यांना पण सुपर चॅटच्या माध्यमातून पैसे पाठवावे तर ते पैसे पाठवू शकतील तुम्हाला. हे सगळं ऑन झाले.
मित्रांनो बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो बसलोय आपण आता जेवायला. सरांनी जेवणाची उत्तम सोय केली आपल्याला. हे बघू शकता तुम्ही,
या जेवायला.
ते बघू शकता लाडू आहेत, चपात्या आहेत, कांदा आहे, परत लोणचं आहे, चटणी आहे,
घ्या. मला नको, तुम्हाला
पालकची भाजी आहे आपल्यासोबत. तर या मित्रांनो जेवायला. हे सर पण आहेत बघा आपल्यासोबत. सर म्हणतात मी काय पालकची भाजी खात नाही, त्यांच्यासाठी स्पेशल भरीत बनवले.
जेवणाचा टाइम होऊन गेलाय म्हणून सगळे तुटून पडणार आहे आता. मी
सर आमच्यासाठी थांबले होते जेवणा जेवण्यासाठी, त्यांचा टायमिंग होऊन गेला होता, पण आम्ही यायचोय म्हणून आता गावाकडून जरा थोडंसं गावाकडचं व्यक्ती यायचं म्हणलं की थोडंसं माणसाला अप्रोग असतंय.
आम्ही आवर्जून थांबलो होतो आणि हे म्हणतात आम्ही आलो घरनं जेवण करून, असं कुठं असतो इथं.
आम्ही नको म्हणलं सरांना, आम्ही आलतो जेवण करून, पण सर म्हणले नाही नाही जेवल्याशिवाय जायचं नाही.
मग सर म्हणले चॅनलच बंद.
<laughs> सर म्हणले तुमचा चॅनल बंद करतो.
मग जेवायला बसले बघा हे.
तर चला मित्रांनो, आता आपलं सरांना भेटून पण आनंद झाला आपला. सरांनी आपलं जेवढं काम होतं यूट्यूबचं ते सर्व व्यवस्थित करून दिलं आहे आपल्याला. आणि सरांचे भरपूर आपल्याशी म्हणजे उपकार राहिलेत आता सरांचे, त्यांच्या उपकाराची परतफेड आपण म्हणजे करू शकत नाही.
करू शकत नाही. हा,
एव एवढे उपकार उपकार झाले सरांचे आपल्यावरती.
हे दिसत नाही
तर चला सर,
अजून काय पुढं आता. अहो कशाला काहीतरी सारखं. ह्यांच्या चॅनलला चांगला सपोर्ट करा. हे दोघं मेहनती आहेत, कष्टाळू आहेत आणि हे जोरात चांगलं काम करणार आहेत. तर माझ्याकडनं, आमच्या सगळ्या झोळ परिवाराकडनं तुमच्या चॅनलला आणि तुमच्या पुढच्या कार्याला लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद सर.
लाईक करा, शेअर करा ना.
हे म्हण की श्राव, लाईक करा, शेअर करा.
तिने गॉगल घातलाय, हिरोईन झाली, हिरोईन आहे की नाही? तेच काय लावलंय काय माहित.
हां हां
चला तुम्ही या लाईनीत काहीतरी व्हिडिओ तर. मी अक्षरशः कधीच पाया पडत
अभिनव अभिनव बाळा इकडे
म्हणजे असं झालंय की हे आमचे गुरु आहेत, मग गुरुच्या पाया पडायला काही कमीपणा वाटत नाही, त्यामुळं पाया पडते मी.
धर
काहीतरी
तर मित्रांनो, म्हणजे गुरु आहेत आपले, गुरूंच्या पाया पडून आपल्या चांगल्या कार्याला,
आधी
आमच्या पाया पडत
आमच्या चांगल्या यूट्यूबच्या कार्याला सुरुवात करतोय आम्ही.
हो हो करा करा, बेस्ट लक.
म्हणजे हे त्या दिवशी काय म्हणले की तेहतीस कोटी देव आहेत ना, तर तेहतीस कोटीच्या देवाच्या नंतर जी संख्या असेल ती तुम्हीच आहे सर.
Thank you sir.
चालतंय, धन्यवाद. एवढं तुम्ही प्रेम दिल्याबद्दल आम्ही पण तुमचे आभारी आहोत.